सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. महायुतीच्या नेत्यांची वर्षा निवासस्थानी बैठक सुरू झालेली आहे. देवेंद्र फडणवीस वर्षा निवासस्थानी दाखल झाल्याची माहिती मिळते. शिंदे, फडणवीस, ajit pawar यांच्यामध्ये सध्या चर्चा होतीये. ajit pawar सुद्धा वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत आणि याच बैठकीनंतर सत्ता स्थापनेचा दावा केला जाणार आहे. वर्षा निवासस्थानाबाहेरून विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देतील. वर्षा निवासस्थानी विशाल, आपण पाहतो या बैठकीला आता सुरुवात झालेली आहे. नेमक्या काय घडामोडी घडतायत?
ऋतुजा, काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांचं शासकीय निवासस्थान वर्षा या ठिकाणी राज्याचे देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar हे पोहोचलेले आहेत. या ठिकाणी बैठक होईल आणि या बैठकीनंतर थेट तिघजण राजभवनावरती जातील आणि सत्तास्थापनाचा दावा जो आहे हा केला जाईल. मात्र या बैठकीमध्ये प्रामुख्याने चर्चा जी आहे ही खातेवाटपाच्या बाबतीत होऊ शकते, कारण का ज्या पद्धतीने आपण पाहतोय की शिवसेनेचे काही आमदार हे वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत. या आमदारांकडनं देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत आणि अभिनंदन हे करण्यात आलेलं आहे. ajit pawar सुद्धा वर्षा या निवासस्थानी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ajit pawar गटाचे आमदार असतील किंवा शिवसेनेचे आमदार असतील यांच्याकडनं एक दबाव प्रमुख नेत्यांवरती केला जातो की उद्याच काही मंत्र्यांचा शपथविधी जो आहे हा करण्यात यावा, कारण का पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संपूर्ण कार्यक्रमासाठी 30 मिनिटांचा अवधी जो आहे हा वेळ त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे हा सगळा कार्यक्रम 30 मिनिटांमध्ये करायचा आहे आणि त्याच अनुषंगानं जी माहिती मिळते की फक्त उद्या मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांचाच शपथविधी होईल आणि त्याच अनुषंगानं वर्षा निवासस्थानी ही चर्चा जी आहे ही राज्यातील प्रमुख 3 नेत्यांमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. प्रामुख्यानं उद्या नेमकं खातेवाटपाच्या बाबतीत ज्या नाराजी पुढे येत होत्या या बाबतीत सुद्धा चर्चा जी आहे होऊ शकते, कारण का शिवसेनेकडनं पहिल्या दिवसांपासून गृहमंत्री पदाचा दावा जो आहे हा केला जात होता, मात्र तो दावा आता काहीसा मागे पडलेला आहे आणि याच अनुषंगानं ajit pawar यांच्याकडनं सुद्धा काही खातेवाटपाच्या बाबतीत चर्चा होऊ शकते आणि ही चर्चा झाल्यानंतर हे तिन्ही नेते राज्यपालांकडे आमदारांच्या स्वाक्षरींचं पत्र घेऊन हे राज्यपालांकडे जातील आणि सत्तास्थापनाचा दावा जो आहे हा त्यांच्याकडनं केला जाईल. आताच्या बैठकीला जी सुरुवात झालेली आहे ऋतुजा.
निश्चित, आणि त्यामुळे सर्व प्रक्रिया, मंत्रिपद कोण शपथ घेणार या सगळ्या संदर्भात याच बैठकीमध्ये चर्चा होणं अपेक्षित आहे. विशाल, तुम्ही सोबत राहा, आपण आताचे ही दृश्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूयात. तर महायुतीच्या नेत्यांची वर्षावर बैठक ही सुरू झालेली आहे आणि याच बैठकीला देवेंद्र फडणवीस, ajit pawar वर्षा निवासस्थानी दाखल झालेत. शिंदे, फडणवीस, ajit pawar यांच्यामध्ये महत्वाची बैठक होतीये. मंत्रिपदासंदर्भात सुद्धा महत्वाची चर्चा केली जाईल. तसंच महायुतीमध्ये कोणतीही नाराजी नाही असं महायुतीचे नेते वारंवार सांगतायत. त्यासोबतच निरीक्षक रुपाणी यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि हाच मुद्दा घेऊन मला पुन्हा एकदा विशाल पाटील यांच्याकडे जायचं आहे. विशाल, खरं तर महायुतीचे नेते तर असतीलच, मात्र निरीक्षक सुद्धा वारंवार त्यांनी असं स्पष्टीकरण दिलेलं आहे, कोणतीही नाराजी नाही, चर्चा करून आम्ही हा प्रश्न सोडवू असं त्यांनी म्हटलेलं आहे. आज हा तिढा सुटेल आणि अगदी थोड्याच वेळात सत्ता स्थापनेला दावा केला जाईल का, कसं पाहायचं?
नक्कीच ऋतुजा, आपण जर एक पाहिलं केलं तर ह्या राज्याच्या सत्ता संघर्ष जो आहे हा शमलाय असं आपण म्हणू शकतो. मात्र खाते वाटपाचा संघर्ष जो आहे हा उद्याच्या शपथविधीनंतर होईल. देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील हे आता स्पष्ट होत आलेलं आहे आणि या अनुषंगानं उद्या शपथविधी झाल्यानंतर या तिन्ही पक्षांमध्ये जो संघर्ष असेल हा खाते वाटपावर असेल. जरी तिन्ही प्रमुख पक्षांच्या वरिष्ठांकडून सांगितलं जात असेल की आमच्यामध्ये कुठचीही नाराजी नाही, मात्र ही नाराजी अनेक वेळेला उघडपणे स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळते. शिवसेनेकडनं पहिल्या दिवसांपासून गृहमंत्री पदाचा तगादा जो आहे हा लावून धरला, त्यानंतर ऊर्जा खात्याच्या बाबतीत शिवसेनेकडनं दावा केला गेला, त्यानंतर नगरविकास खात्यावरतीच शिवसेनेचं समाधान होतंय का अशा पद्धतीची शक्यता आता निर्माण झालेली आहे. दुसरीकडे अर्थ खात्याच्या बाबतीत ajit pawar जे आहेत हे आग्रही आहेत. या सरकारमध्ये 2.5 वर्षाच्या काळामध्ये ajit pawar यांनी अर्थमंत्री म्हणून जे आहे हे काम केलेलं होतं, त्यामुळे कुठच्याही परिस्थितीत भाजप गृहमंत्री आणि ऊर्जा खातं हे सोडणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे खातेवाटपावरनं जी नाराजी होती ही वरिष्ठ नेते जरी नाही म्हणत असले तरी या तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांमध्ये काहीशी या खातेवाटपावरनं अस्वस्थता जी ही निर्माण झालेली आहे आणि तशा पद्धतीची नाराजी वेळोवेळी बाहेर पडलेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. देवेंद्र फडणवीस यांनी आज एक सूचक वक्तव्य केलेलं आहे, ते म्हणजे त्यांनी गटनेतेपदी निवड झाल्यानंतर भाषणात असं म्हटलं की मित्रासारखं काम करायचं आहे, चार गोष्टी मनासारख्या होतील, चार गोष्टी विरोधाच्या होतील. त्यामुळे हा नाराजीचा खेळ जो आहे हा महायुतीत राहण्याची शक्यता जी आहे ही आता दाट आहे. कारण का एकीकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा समोर आल्यानंतर हे चित्र स्पष्ट झाल्यानंतर आता खातेवाटपाचा गोंधळ जो आहे हा होऊ शकतो आणि त्याच अनुषंगानं खातेवाटपाच्या बाबतीत ही नाराजी जी आहे ही होऊ शकते आणि त्यामुळे खातेवाटपाचा संघर्ष जो आहे हा होऊ शकतो. ऋतुजा,
विशाल, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही वेळापूर्वी रुपाणी यांनी सुद्धा या संदर्भातली घोषणा केली, ती म्हणजे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री शपथ घेतील हे त्यांनी घोषित केलेलं आहे. दुसरीकडे उदय सामंत यांनी म्हटलंय, त्यांनी अशी इच्छा बोलून दाखवली, रादर त्यांनी अशी मागणीच केलेली आहे eknath shinde यांनी उपमुख्यमंत्री पद घ्यावं. या सगळ्या संदर्भात शिंदेंची काही प्रतिक्रिया समोर आलेली आहे का? शिंदे गटातनं नेमकं काय वातावरण आहे?
ऋतुजा, हा गेल्या काही दिवसांपासून मुद्दा चर्चेत आहे, कारण का एकनाथ शिंदेंचा असा मानस आहे की ते सत्तेत सहभागी न होता पक्ष संघटनेचं काम किंवा पक्षाचा प्रमुख म्हणून काम करावं. मात्र शिवसेनेचे आमदार असतील किंवा जे मंत्री राहिलेले आहेत या सगळ्यांकडनं असं मागणी केली जाते की तुम्ही या सत्तेत असावं, तुमचा प्रशासनावरती वचक आहे, तुमची एक वेगळी ओळख आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही निर्णय घेतलेला त्या सगळ्याचा सरकारला फायदा होऊ शकतो, अशा पद्धतीचा दबाव शिंदेगटाचे आमदार असतील, मंत्री असतील यांचा एकनाथ शिंदेंवरती आहे. मात्र eknath shinde यांचा मानस आहे की कुठल्याही प्रकारचे सरकारमध्ये सहभागी न होता पक्ष.
निश्चित, आणि त्यामुळे या बैठकीला सुरुवात झालेली आहे. याच बैठकीमध्ये सर्व प्रश्न हे निकाली काढले जातील अशी अपेक्षा आहे. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.